भारतीय लोकसभेची निवडणूक येत चालली आहे आदिवासी शेतकरी कष्टकरी शेतीमालाचे व्यापारी यांच्या संकटसमयी सरकार व शासनाविरुद्ध प्रत्यक्ष रस्त्यावर उतरून आंदोलन करणारे आंदोलक नंदुरबार लोकसभा क्षेत्रातील अपक्ष युवा सुशिक्षित उमेदवार डोंगरू बहिरम यांनी दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आपल्या समर्थकांसह निवडणुकीचे नामांकन पत्र निवडणूक अधिकाऱ्यांकडे दाखल केले निवडणुकीचे नामांकन फॉर्म भरताना सूचक म्हणून अभाभ्र निर्मूलन संघर्ष समिती धुळे जिल्हा अध्यक्ष लक्ष्मण सूर्यवंशी सामाजिक कार्यकर्ते बारको ठाकरे निलेश बागळे धनराज सूर्यवंशी खंडू सूर्यवंशी विनायक बागुल राकेश सूर्यवंशी राज साबे रावसाहेब सूर्यवंशी वसंत बागुल सूरज बागुल बाबूलाल सूर्यवंशी आणि मतदारसंघातील महिला व पुरुष समर्थक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते अपक्ष उमेदवार डोंगरू बहिरम यांनी नंदुरबार लोकसभा मतदार संघाच्या निवडणुकीत समर्थन देत आहे त्यांच्या निवडणूक प्रचारासाठी कोणती अत्याधुनिक यंत्रणा उपलब्ध नसताना केवळ मतदारसंघातील मतदारांशी असलेला त्यांचा मोठा जनसंपर्क आणि त्यांनी वेळोवेळी शेतकरी व्यापारी यांच्यासाठी दिलेला लढा आणि त्यांनी वेळोवेळी शेतकरी व्यापारी यांच्यासाठी दिलेला लढा निवडणुकीतील त्यांचा निवडणुकी जाहीरनाम्यास मतदारांनी पसंती दिली आहे नंदुरबार लोकसभा निवडणुकीसाठी त्यांचा निवडणूक जाहीरनामाच निर्णायक ठरणार आहे सोशल माध्यमांवर उमेदवार डोंगरू बहिरम यांना मोठा पाठिंबा लाभत आहे बैराम नंदुरबार लोकसभा अपक्ष उमेदवारी करतो मी निवडून आलो तर शेतकऱ्यांना एक एकर एक असेल तर त्याला दहा हजार तीन एकर असेल तर तीस हजार असं यासाठी प्रयत्न करणार आहे कुठेतरी चुकीच्या मार्गाने शेतकऱ्यांची योजना चालू जात आहेत ते कुठेतरी चांगल्या मार्गाने यासाठी मी प्रयत्न करेन मला निवडून दिला होता तसेच प्रकारे शिक्षणाची एकदम वाईट अवस्था झाली आहे साठ टक्का शिक्षणाचा दर्जा साठवला मी आश्रम शहाना एक कमिटी स्थापन करेल आणि कुठे कमी पडतोय शिक्षा कमी पडतोय किंवा शैक्षणिक साहित्य कमी पडतो या गोष्टीवर मी लढण्याचा प्रयत्न करेल तशाच प्रकारे मी पर्यावरणाचा नाश झाला आहे शेतकऱ्यांचं शेतात जर एक आंबाचं एक झाड असेल तर मी त्यांना कमीत कमी एक झाड शंभर रुपये असा प्रमाणे दर पन्नास झाडे असतील पाच हजार कसे त्यांना देता येईल अशा मार्गांना मी शोध करे फक्त फक्त दिशा द्यायची गरज आहे या सर्व गोष्टींना तशाच प्रकारे प्रत्येक तालुक्यामध्ये आरोग्याच्या सुविधा उपलब्ध करून शिजारचा असेल किडनी स्टोनचा असेल या सर्व सर्व गोष्टी मी तालुक्या प्रत्येक तालुक्यामध्ये नंदुरबार लोकसभा मध्ये दे उपलब्ध करून देणार आहे कारण की आपण पाहतो अक्षरशः आज ही कंडिशन ऐंशी तर नव्वद किलोमीटर अंतरावर आपली श्रीला शिजारसाठी जावं लागतं एखादा ऍक्सिडेंट होतो तर ऐंशी नव्वद किलोमीटर अंतरावर मी निवडून आलो तर या गोष्टी आरोग्याच्या सोयी असो एक तर शिक्षणाच्या बाबतीत पर्यावरणाच्या बाबतीत शेत शेतकऱ्यांच्या बाबतीत असेल मी आधी संसद भवनामध्ये मांडेल आणि माझे नंदुरबार लोकसभा मध्ये सर्व गोष्ट आणून नाशिक लोकशाही न्यूज ब्युरो रिपोर्ट नाशिक